Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कला, वाणिज्य आणि विज्ञान महिला महाविद्यालय भरती निघालेली आहे. पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक किंवा व्याख्याता, इंग्रजी, भूगोल, मानसशास्त्र, तत्वज्ञान, वाणिज्य, प्राणीशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स, सूक्ष्मजीवशास्त्र, बायोकेमिस्ट्री, उपयोजित इलेक्ट्रॉनिक्स आणि सॉफ्टवेअर तंत्रज्ञ अशा डिफरंट वेकन्सीज आलेल्या आहे. आणि ह्या विविध वेकन्सीज कुठनं आलेल्या आपण लवकरच बघू ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला आता जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर तुम्ही पाहू शकता इंग्लिश 2, जॉग्रफी 2, सायकोलॉजी 3, फिलॉसॉफी 1, कॉमर्स 10, झुओलॉजी 2, इलेक्ट्रॉनिक्स 2, microbiology 2, बायोकेमिस्ट्री 2, applied इलेक्ट्रॉनिक्स and software technology 5, इंटिरियर डिझाइन -आर्क 4 अशा वेकन्सीज आहे, सब्जेक्ट्स आहे आणि पोस्ट्स आहे. Venue, date and time for interview Friday 8 August 2025 असणार आहे. इथे 20245 असं आलेलं आहे. 10 ते 12 टायमिंग असणार आहे. कॉन्फरन्स हॉल, शंकरनगर कॅम्पस असणार आहे. चला तर पाहूया कुठून आली आहे ही ॲडव्हर्टिजमेंट. तर ही ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे लेडी अमृतबाई डागा College of Women of Arts, Commerce and Science and Shrimati Ratni Devi Purohit College of Home Science and Home Science Technology. तर वरती OFFICIAL WEBSITE दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ग्रांट इन एड कोर्सेस आहे वॉन्टेड. ठीक आहे, एक वर्षासाठी वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. कॉन्ट्रीब्युटरी लेक्चर मेल किंवा female for grant in aid subject as per Joint Director, Higher Education, Nagpur Region, Nagpur, NOC letter number दिलेला आहे इथे. ठीक आहे, grant in aid basis. NET SET PhD as per norms laid down by UGC, Government Maharashtra, Rashtrasant Tukdoji Maharaj University, Nagpur. Interested candidate should appear for interview along with duly filled prescribed application form available on college website. वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे, along with original and certified copies of marksheet of SSC onwards, degree exemption certificate for PhD holders, caste certificate, Aadhaar card, changes of name and other if any. ठीक आहे, 30 मिनटं पहिले इंटरव्ह्यूच्या आधी उभं तुम्हाला तिथे उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर आपण बघू शकतो इथे TA DA देण्यात येणार नाही आहे इंटरव्ह्यूसाठी. ठीक आहे, तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.